नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, gynaecologist व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट, मेडा हॉस्पिटल, जटपुरा गेट, चंद्रपूर येथून. आज आपण बोलूया प्रेग्नन्सीच्या पहिल्या तीन महिन्यांबद्दल, म्हणजे फर्स्ट ट्रायमेस्टर ऑफ प्रेग्नन्सीबद्दल. तर खूपदा पेशंट विचारतात, मॅडम, प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली, यू पी टी पॉझिटिव्ह आली, आता काय करायचं? तर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली की तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे. डॉक्टर तुम्हाला काही ब्लड टेस्ट सांगतील, जसं की haemoglobin, C B C, blood group, thyroid test, serology म्हणजे H I V, H B S A G, basic test सांगतील. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सहा ते आठ आठवड्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये सोनोग्राफी सांगतील, ज्याच्यामध्ये बेबीचे हार्टबीट आले की नाही, म्हणजे बेबी वायबल आहे की नाही हे आपल्याला कळेल आणि तुम्हाला फॉलिक ॲसिड सप्लिमेंटेशन सुरू करतील आणि आहाराबद्दल गाईड करतील. तर प्रेग्नन्सीचे पहिले तीन महिन्यामध्ये खूप सारे हॉर्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे पेशंटला खूप सिम्पटम्स दिसू शकतात. काय काय दिसू शकतात? मळमळ होणे, उलट्या होणे, खूप थकल्यासारखं वाटणे, युरिनला वारंवार जाणे, हे सिम्पटम्स दिसू शकतात. मळमळसाठी काय करायला पाहिजे? खूप काळ उपाशी राहू नका. सकाळी उठल्यानंतर भिजवलेले अल्मंड्स म्हणजे बदाम, अक्रोड हे खा. त्यानंतर दर दोन तीन तासांनी काही ना काही हेल्दी स्नॅक्सच्या फॉर्ममध्ये खा. प्रेग्नंट झालं की घरचे म्हणतात आता दुपटीनी खा, पण दुपटीनी खायची गरज नाही आहे. स्मार्ट आणि हेल्दी खाणं इम्पॉर्टंट आहे. पहिल्या तीन महिन्यामध्ये बेबीचे ऑर्गन्स डेव्हलप होतात, ज्याला आपण मेडिकल टर्ममध्ये ऑर्गॅनोजेनेसिसचा पिरियड म्हणतो. त्यामुळे या काळात घरचं आणि हेल्दी खाणे खूप इम्पॉर्टंट आहे. बाहेरच्या खाण्यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह वापरलेले आहेत हे आपल्याला माहिती नाही, त्यामुळे हेल्दी घरचं खाणं खा. उलट्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणखी काय करू शकतो? निंबाचा रस, मिंट टी याने तुमची मळमळ कमी होईल. चहा अवॉइड करा पहिल्या तीन महिन्यांमध्ये तुम्ही. त्या व्यतिरिक्त जसं मी आधी पण डिस्कस केलं, दर दोन तीन तासांनी हेल्दी स्नॅक्स खायचे आहे. जास्ती तिखट, तेलकट, वास येणारे पदार्थ टाळा. त्याच्या व्यतिरिक्त meditation, deep breathing exercises, normal walk हे तुम्ही करू शकता. ॲडिक्वेट रेस्ट घ्या. यावेळेस फॅमिलीचा, हजबंडचा सपोर्ट, इमोशनल सपोर्ट हे खूप इम्पॉर्टंट आहे. याचा खूप मोठा रोल आहे. डॉक्टरांकडे लगेच कधी जायचं आहे? जर पोटात दुखून खूप येत आहे तुम्हाला, ब्लीडिंग किंवा ब्राउनिश डिस्चार्ज जात आहे, उलट्या खूप जास्ती होत आहे, इतक्या की तुम्हाला काहीच खाता नाही येत आहे, तर तुम्ही लगेच डॉक्टरांकडे जायला पाहिजे. पहिला ट्रायमिस्टर हा गर्भधारणेचा पाया आहे. डॉक्टरांचे ॲडवाईस फॉलो करा, ॲडिक्वेट रेस्ट घ्या, हेल्दी डाएट फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.